चरस या अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या अनिल कुमार प्रजापती बेचाळीस याच्यासह तिघांना ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या खंडणी विरोधी पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून एक किलो आठशे नव्वद ग्रॅम वजनाचे अठरा लाख नव्वद हजारांचे चरस हस्तगत केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली. अंमली पदार्थ विक्रीसाठी एक व्यक्ती भिवंडीतील टेमघर पाईपलाईन रोड लगत येणार असल्याची माहिती खंडणी विरोधी पथकाला मिळाली होती. त्याच माहितीच्या आधारे विशेष कृती दलाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे, निरीक्षक वनिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, भूषण कापडणीस, श्रीकृष्ण गोरे आणि उपनिरीक्षक विजयकुमार राठोड आदींच्या पथकाने तेरा जून रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास सापळा रचून अनिल कुमार याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक किलो सातशे वीस ग्रॅम वजनाचे सतरा लाख वीस हजारांचे चरस जप्त केले. या प्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिल कुमार याला अर्जुन कुमार प्रजापती अडोतीस या त्याच्या चुलत भावाने चरस विक्री केल्याची माहिती तपासात समोर आली आहे. त्याच आधारे त्याला खंडणी विरोधी पथकाने वीस जून रोजी अटक केली. या प्रकरणात अर्जुन कुमार हा मुख्य सूत्रधार असल्याचेही समोर आले. त्याने श्यामबाबू सरोज एकावन्न यालाही चरस विक्री केली. त्यानंतर त्यालाही नवी मुंबईतून एकवीस जून रोजी अटक केली. त्याच्या घरातून एक लाख सत्तर हजारांचे एकशे सत्तर ग्रॅम वजनाचे चरस जप्त करण्यात आले आहे. या तिघांकडून आतापर्यंत अठरा लाख नव्वद हजारांचे चरस जप्त केले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे हे अधिक तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.